पोलीस स्टेशन ताडकळस हद्दीमध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेश आणि संकल्पनेनुसार शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये सर्व गावचे पोलीस पाटील, मोठ्या प्रमाणावर श्री दुर्गा मंडळाचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, विविध सामाजिक राजकीय संघटनाचे पदाधिकारी आणि पत्रकार बांधव उपस्थित होते. सदर शांतता समितीच्या बैठकीमध्ये सर्वप्रथम मागे झालेला श्री गणेश उत्सव हा अत्यंत आनंदात आणि शांततेमध्ये कुठल्याही डॉल्बीचा वापर न करता, जे काही आमची टॅगलाईन होती परभणी पोलिसांची, नको दंदना डीजे डॉल्बीचा, घुमू द्या नाद टाळ मृदंगाचा, त्या पद्धतीने अत्यंत पारंपरिक वाद्याच्या गजरात झाला. त्याबद्दल सर्वांचं आधी अभिनंदन करण्यात आले. त्यानंतर सर्वांना येणारा आगामी श्री दुर्गा उत्सव पण याच पद्धतीने शांततेमध्ये आणि कुठल्याही डॉल्बी न वापरता, कुठलेही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल असे कृत्य न करता शांततेमध्ये साजरा करण्याबाबत आवाहन करण्यात आले. तसेच आगामी जे काही दसरा उत्सव आहे, त्याच्यानंतर विजयादशमी आहे, जे काही आपल्या बौद्ध बांधव साजरा करतात, तोही सण शांततेमध्ये सर्व धर्म समभाव ही संकल्पना विचारात घेऊन सर्वांनी एकत्रित शांततेत साजरा करावा असं पोलीस प्रशासनाने आवाहन केलं आणि त्याच पद्धतीनं साजरा करण्याची सर्वांनी या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे. तसेच माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या संकल्पनेतून आपल्या पोलीस स्टेशनला जी काही मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आपण वृक्षारोपण करणार आहोत. त्यामध्ये धानोरा काळे येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर स्वइच्छेने वृक्ष आणून दिलेले आहे आणि आपण त्याचं वृक्षारोपण करणार आहोत. धन्यवाद.